नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज अ, दोन मैदानं चालू आहेत. एक अ, महाराष्ट्र केसरीचं मैदान आहे आणि एक दुसरं मैदान आहे कुळजाई अ, मैदान म्हणून ज्या मैदानाचं नाव आहे. एक भव्य ओपन बैलगाडा शर्यतीचं जंगी मैदान कुळजाई या ठिकाणी पार पडत आहे. या मैदानावर देखील बरीचशी बैलं आलेली आहेत मित्रांनो आणि आपल्या विठ्ठल नानांचा नाग्या देखील आज मैदानात आलेला आहे. आज विठ्ठल नाना आपल्याला महाराष्ट्र केसरीच्या कोळे मैदानावर दिसत नाही आहेत, कारण आज विठ्ठल नाना नाग्याला घेऊन कुळजाईच्या मैदानावर आलेले आहेत. कुळजाईच्या मैदानावर विठ्ठल नानांचा नाग्या आलेला आहे आणि गाडी गट क्रमांक अठरामध्ये नाग्याची पळाली. गट क्रमांक अठरामध्ये कुळजाईच्या मैदानावर विठ्ठल नानांच्या नाग्याची गाडी पळाली. नानांनी स्वतः गाडी पळवली, परंतु गाडीला तळ खूप जबरदस्त लावला होता, परंतु नाग्यासोबत जो बैल होता तो शेजारच्या तासामध्ये गेला आणि गाडी अ, अर्धी तासाच्या बाहेर गेली. त्यामुळं गाडी फॉल झाली, निकाल गाडीला मिळाला नाही. नाहीतर गाडीला तळ खूप चांगला लागला होता. एक पंचवीस फुटावरच गाडी फॉल झाली आणि त्यामुळं नाग्याला आजच्या कुळजाईच्या मैदानामध्ये निकाल मिळाला नाही, गट पास झाला नाही, गाडी फॉल झाली. मित्रांनो, आज दोन मैदानं चालू आहेत. अ, कोळेच्या मैदानावर सगळी नामांकित बैलं आलेली आहेत आणि विठ्ठल नानांचा जो नाग्या आहे तो कुळजाईच्या मैदानावर आलेला होता. हे मैदान आपल्याला श्री गणेश या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह पाहायला मिळेल. हे लाईव्ह चालू आहे. गट क्रमांक अठरामध्ये विठ्ठल नानाचा नाग्या पळाला होता, परंतु गाडी फॉल झाल्यामुळं निकाल मिळाला नाही. पण नक्कीच नाग्याचा लवकर कमबॅक होईल आणि आता नाग्याचं स्पीड देखील जबरदस्त आहे. खूप चांगला तळ गाडीनं लावला होता, परंतु गाडी काही अंतरावर फॉल झाल्यामुळं निकाल मिळाला नाही. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये आणखी एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.